तथागताचा धम्म आचरणात आणत असताना उपासक उपासिकांनी मनाला निर्मळ व परिशुद्ध करण्यासाठी विपश्यना करणे आवश्यक असून जास्तीत जास्त उपासकांनी विपश्यना करावी व आपले जीवन सुखमय करावे, असे मत विपश्यनाचार्य पूज्य भिक्खू विपश्यनाचार्य पंय्यारतन महाथेरो यांनी धम्मदेसना देताना व्यक्त केले. नांदेडच्या माता रमाई आंबेडकर बुद्धविहार परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात महाविहार परिवार नांदेडच्या वतीने पूज्य भिक्खू शीलरत्न थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित एकदिवसीय विपश्यना ध्यान धारणा शिबिर घेण्यात आले. या एकदिवसीय विपश्यना शिबिरात 50हूनही अधिक शिबिरार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. शिबिर यशस्वी पार पाडण्यासाठी धम्मसेवक राहुल कोकरे, रमेश कोकरे, राजेश बिराडे, साहेबराव पुणगे यांनी सहकार्य केले.
मी शीलरतन थेरो, सहयोग नगर, नांदेड, बुद्धविहार या ठिकाणी राहतो. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की एक दिवसाचं वन डे शिबिर घेण्याची आणि आचार्य पयारत्नजी यांना निमंत्रण करून 30 ते 32 उपासक उपासिका पहिल्याच वेळेस या ठिकाणी शिबिरामध्ये बसल्यात. मनशुद्धी करण्यासाठी विपश्यनाची गरज आहे. नाना प्रकारचे आपल्याला दुःख भोगावे लागले आहेत. क्रोध, विकार, ईर्ष्या हे अनेक हे दुःख कमी होण्यासाठी आपल्याला विपश्यनाची अत्यंत गरज आहे. वेळोवेळी उपासक उपासिका या बुद्धविहाराला जुळलेले आहेत आणि म्हणून त्यांच्यासाठी एक आपण एक दिवसाचं शिबिर घ्यावं अशी बऱ्याच दिवसाची इच्छा आज पूर्ण होत आहे. सर्व उपासक उपासिकांना आवाहन केल्यामुळं ते या ठिकाणी आज सकाळी 8 वाजल्यापासून ते 2 वाजल्यापर्यंत या ठिकाणी शिबिरात अर्थी त्याचा लाभ घेत आहेत. मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि असेच जेव्हा जेव्हा बुद्धविहाराच्या मार्फत काही कार्यक्रम असला तर आपण वेळोवेळी वेळेवर उपस्थित राहून या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. तसेच लाड बुद्धाचे जे काही प्रतिनिधी आहेत, जिल्ह्याचे अध्यक्ष, जिल्ह्याचे सदाशिवरावजी गच्चे, जेव्हा जेव्हा बोलिलं तेव्हा तेव्हा आमच्या या कार्यक्रमात उपस्थित राहतात. त्यांना देखील धन्यवाद. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण दुःखातून मुक्त हो. भवतु सब मंगलं रखंतु सब देवता सब बुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन सदा सोती भवंतु ते.
भिक्खू पंय्यारत्न थेरो, विपश्यनाचार्य, विशाखा बुद्धविहार, लेबर कॉलनी, नांदेड. आज अमावस्याच्या निमित्ताने उपोसथ आणि उपोसथाच्या या दिवसाचं महत्त्वपूर्ण महत्त्व जाणून माता रमाई बुद्धविहार, सहयोगनगर, नांदेड या ठिकाणी भिक्खू शीलरत्न यांनी सर्व उपासक उपासिकांना आव्हान करून एक दिवसीय शिबिराचं आयोजन केलं आणि या शिबिरामध्ये मोठ्या संख्येनं उपासक उपासिका, साधक साधिकांनी सहभाग नोंदवलेला आहे. मला एकच सर्वांना आव्हान करायचं आहे की या वर्षावासाच्या कालावधीमध्ये सर्वच उपासक उपासिकांनी आपल्या मनाला निर्मळ करण्यासाठी, परिशुद्ध करण्यासाठी तथागतांचा धम्म आत्मसात करत करत, आचरणामध्ये आणत आणत विपसना करून आपल्या चित्ताला निर्मळ करण्याचं काम केलं पाहिजे. चित्तामध्ये नाना प्रकारचे राग, द्वेष, लोभ, ईर्ष्या, अहंकार, मीपणा असे नाना प्रकारचे जे काही विकार आहेत ते विकार काढून, अकुशल धर्म काढून आपल्या चित्ताला निर्मळ करून परिशुद्ध जीवन जगलं पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान आपल्या सर्वांना मी करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं.